महाराष्ट्राप्रमाणेच तेलंगणामध्ये सुद्धा गरबा होतो, ज्याला की बतकम्मा असं बोलतात. तर तेच मी तुम्हाला या व्लॉगमधून दाखवणार आहे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज मी मॉर्निंगला जेवणामध्ये धपाटी बनवल्या होत्या, ज्या की मला पण परफेक्ट जमत नाहीत. मी पण फर्स्ट टाइम स्वतः एकटीने ट्राय केल्या होत्या. या अगोदर सासूबाईंच्या मदतीने बनवल्या आहेत, पण मी एकटीने फर्स्ट टाइम बनवल्या, पण टेस्ट खरंच खूप छान झाली होती. त्यानंतर कन्यापूजन होतं, तर यांच्याकडून मुलींचं पूजन करून घेतलं. आणि माझ्या मुली खरंच खूप लकी आहेत की त्यांच्या आयुष्यात हे आहेत. त्यानंतर मग पटकन जेवण बनवायला घेतलं, कारण मला जेवण बनवून तिकडे बतकम्मा बघायला जायचं होतं. जेवण बनवलं आणि मुलींना रेडी करून पटकन पळाले. आणि तिकडे गेल्यावरती तुम्ही माझ्या चेहऱ्यावर खुशी बघू शकता. मी पहिला जिथे रेंटने राहायची तिथे आमच्या शेजारी ह्या अक्का राहायच्या आणि तेलंगणामध्ये त्या माझ्या एकमेव बेस्ट फ्रेंड आहेत, ज्या की साऊथ इंडियन आहेत. आणि तुम्ही बघू शकता सगळ्याजण किती छान रेडी झाले होते. आणि आता तुम्हाला दाखवते इकडे बतकम्मा कसं खेळतात ते. माझी श्रव्या सुद्धा गेली होती खेळण्यासाठी. मी नाही गेले तर मी माझ्या मुलीला पाठवते आणि ती मनापासून सगळे एन्जॉय करते, ते तुम्हीच बघा.